धुळे शहरातील मुख्य रस्त्यांची दुरवस्था, गणेशोत्सवाआधी दुरुस्तीची मागणी. धुळे शहरातील मुख्य रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. धुळे शहरातील मुख्य रस्त्यावरून गणेश आगमनाच्या मिरवणुका निघत असतात, मात्र या पावसामुळे या प्रमुख रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. शहरातील पारोळा रोड, जुना आग्रा रोड, स्टेशन रोड आणि साक्री रोडसह देवपूर भागातील रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं गणेश आगमन मिरवणुकीत अडथळा निर्माण होणार आहे. परिसरातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून त्यामध्ये पाणी साठलंय. रस्त्यावर चिखल झाल्यामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. याचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे महापालिका तसेच बांधकाम विभागानं तात्काळ गणेशोत्सवाच्या आधीच रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांसह गणेश भक्तांनी केली आहे.
गणेशोत्सवाचं आगमन फक्त 8 दिवसावरती राहिलं असताना धुळे शहरामध्ये जे महत्त्वाचे रस्ते, उदाहरणार्थ पारोळा रोड झाला, साक्री रोड झाला, देवपुरामधला दत्त मंदिरचा रस्ता झाला किंवा नाकाण्याकडे जाणारा रस्ता झाला, या सर्व रस्त्यांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत. मागे 15 दिवसापूर्वी या संदर्भामध्ये आम्ही आयुक्तांना प्रत्यक्ष भेटून रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यासंदर्भामध्ये आम्ही निवेदनसुद्धा दिलेलं होतं आणि तातडीने या संदर्भामध्ये ते रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याची मागणी देखील केलेली होती. पण आता 8 दिवसावरती गणपती उत्सव आलेला असताना धुळे शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गणपती उत्सव साजरा केला जातो. विशेषतः जो पेठ भाग आहे त्या पेठ भागामधले रस्ते खराब आहे, ज्या ठिकाणी सर्व मोठे मंडळांचे गणपती त्या ठिकाणी स्थापित होत असतात. पारोळा रोडला काही महत्त्वाचे गणपती आहेत, तिथं त्यांचं स्थापना होत असते. अशा वेळेला ज्या गणेशोत्सवाच्या मिरवणुका आहेत त्या वाजत गाजत नेताना जर समजा एखादी दुर्घटना त्या ठिकाणी घडली, कारण की खूप मोठा लवाजमा घेऊन गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी मिरवणुकीसाठी जात असतात. अशा कंडिशनमध्ये जर एखादी दुर्घटना झाली आणि एखाद्या नागरिकाचे प्राण गेले, त्याला जबाबदार कोण राहील? एक साधीशी गोष्ट आहे की सणा उत्सवाला जरी नगरपालिकेने सजग राहणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून राहिले येत्या या आठवडाभरामध्ये तरी महानगरपालिकेने ते रस्त्यावरचे खड्डे बुजवावेत अशी मागणी आम्ही परत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मान्य आयुक्त मॅडम यांना करतो आहोत.